विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू दिली पांडुरंगा. डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, अमृताची गोडी आज आली या अभंगा. विठ्ठला पांडुरंगा, पांडुरंग पांडुरंग. आषाढ शुद्ध एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. ही वर्षभरातील चोवीस एकादशांमधील सर्वात महत्त्वाची एकादशी आहे. आषाढी एकादशीसाठी अनेक विठ्ठल भक्त पायीवारी करत पंढरपुरात जातात. तेथे विठ्ठलाचे दर्शन घेऊन चंद्रभागेमध्ये अंघोळ करतात. परंतु सर्वांनाच हे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच अशी सुंदर आषाढी एकादशीची पूजा करणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग पूजेला सुरुवात करूयात. कोणतीही पूजा करण्याआधी आपण दीप प्रज्वलन करत असतो, म्हणून मी या ठिकाणी एक तेलाचा दिवा लावला. त्यानंतर धूप, दीप, अगरबत्ती लावली. यामुळे ना पूजेच्या सुरुवातीलाच पॉझिटिव्ह वाईब्स तयार होतात आणि पूजेमध्ये प्रसन्नता वाटते. तसेच ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ करून तिथे रांगोळीने स्वस्तिक काढून त्यावर व्हिडिओमध्ये आधी दाखवल्याप्रमाणे एक चौरंग ठेवायचा आणि त्याच्यावर एक स्वच्छ कापड अंथरायचे. आजच्या पूजेमध्ये मी विठ्ठलाच्या आवडीची तुळस ठेवली. तसेच पंढरपूरच्या वारीमध्ये वाजणारे वाद्य जसे की ढोलकी, खंजिरी, टाळ, चिपल्या जे वाद्य माझ्याकडे आहेत ते मी पूजेमध्ये ठेवले. त्यानंतर तुळशी माळ देखील पूजेमध्ये ठेवली. या सर्व वस्तू विठ्ठलाच्या प्रिय असल्यामुळे आजच्या दिवशी या सर्व गोष्टींना खूप महत्त्व आहे. आता आपण विठ्ठलाचा अभिषेक करून घेणार आहोत. माझ्याकडे विठ्ठलाच्या या दोन मूर्त्या आहेत, म्हणून मी दोघींचीही सोबतच पूजा करणार आहे. तुमच्याकडे कोणतीही एक विठ्ठलाची मूर्ती असेल तर तिची पूजा करा किंवा विठ्ठलाची मूर्तीच नसेल तर गोपाळकृष्णाची मूर्ती देखील पूजेमध्ये तुम्ही ठेवू शकता, कारण विठ्ठलालाच भगवान विष्णूंचाच अवतार समजला गेला आहे.
अभिषेक करताना सर्वात आधी पाण्याने करायचा, त्यानंतर पंचामृत, त्यामध्ये दूध, दही, मध, तूप, साखर इत्यादी वस्तू येतात. तर दुसऱ्यांदा पंचामृताचा अभिषेक करून त्यानंतर हळदीच्या पाण्याचा अभिषेक करून आणि शेवटी पुन्हा स्वच्छ पाण्याचा विठ्ठल रुक्माईवर अभिषेक करायचा. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप करायचा.
एकादशीच्या दिवशी विठ्ठल रुक्माईची सेवा करताना काय पठण करावे? तर आजच्या संपूर्ण दिवसभरामध्ये विष्णू सहस्रनाम वाचा किंवा मोबाईलवर ऐका. तसेच गीतेचा पंधरावा अध्याय देखील आज वाचायचा आहे. अजून काही तुम्हाला नित्यसेवा करायच्या असतील त्या देखील तुम्ही आजच्या दिवशी करू शकता. आता अभिषेक करून झाला की स्वच्छ कापडाने विठ्ठल रुक्माईला पुसायची आहे. कोणतीही पूजा असो, पण ती रांगोळीशिवाय अपूर्णच असते, नाही का? अभिषेक करताना पाणी पडले असते तर रांगोळी खराब झाली असती, म्हणून आता मी रांगोळी काढून घेते. त्यानंतर रांगोळीवर थोडेसे हळदी कुंकू टाकले, त्यामुळे रांगोळी खूप सुंदर दिसते. आपण पूजेमध्ये जे केल्याने आपल्याला पॉझिटिव्ह वाटते, शांत वाटते, समाधान वाटते, त्या गोष्टी आपण करायला हव्यात. आता मी तांदूळाच्या राशीने पाटावर अष्टकमल काढून घेते. त्यावर हळदी कुंकू वाहून दोन विड्याची पाने ठेवायची आहेत. विड्याची पाने नसतील तर तांदूळाच्या राशीवर विठ्ठल रखुमाईची मूर्ती ठेवली तरीही काही हरकत नाही. त्यानंतर विठ्ठलाला सुगंधी चंदनाचा टिळा लावावा. मला वाटले विठ्ठलाचा जसा टिळा असतो, जो आकार असतो ना, त्याप्रमाणे आज भगवान विठ्ठलाला टिळा लावू, म्हणून काडीच्या मदतीने सुगंधी चंदनाचा टिळा भगवान विठ्ठलाला लावला आणि माता रखुमाईला हळदी कुंकू व्हायचे आहे. त्यानंतर दोघांनाही अक्षदा व्हायच्या आहेत. त्यानंतर फूल व्हायचे. तसेच विठ्ठलाच्या आवडीची तुळस व्हायची. परंतु येथे एक गोष्ट लक्षात ठेवा, ही तुळस एकादशीच्या दिवशी तोडायची नाही, तर ती आदल्या दिवशीच तोडून ठेवायची आहे. त्यानंतर प्रसाद ठेवायचा आहे. मी खडीसाखर प्रसाद म्हणून ठेवला. तसेच कोणतेही एक फळ देवाला अर्पण करायचे आहे. आता देवाची पूजा झाली की तुळशी मातेची देखील आज पूजा करावी. तुळशीला पाणी वाहून हळदी कुंकू फूल वाहावे. तुळस अनेक आरोग्यदायी फायद्यांसाठी उपयुक्त असल्यामुळे ती बहुगुणी वनस्पती म्हणून ओळखली जाते. पंढरपूरला जात असताना वारीमध्ये टाळ, मृदुंग, चिपळ्या, शंख व इतर पारंपरिक वाद्य वाजवून या वाद्यांच्या तालावर वारकरी भजन गातात आणि नाचतात. त्यामुळे एक उत्साही वातावरण आणि भक्तिमय वातावरण तयार होते.
म्हणून खास मी आज पूजेमध्ये हे वाद्य ठेवले आणि आज या वाद्यांची देखील हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून पूजा करायची आहे. आणि सर्वात शेवटी तुपाचा दिवा लावला व गणपती बाप्पाची आरती आणि विठ्ठलाची आरती म्हटली. एकादशीचा उपवास हा संपूर्ण दिवस करून तो दुसऱ्या दिवशी सकाळी सोडायचा असतो. तसेच उपवासामध्ये तुमच्या इच्छेनुसार साबुदाणे, भगर, वरई, फळे, राजगिरा खाऊन फराळ करू शकतात. तर हा होता आजचा आषाढी एकादशी स्पेशल व्हिडिओ. तर आजची पूजा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून तो इतरांना देखील शेअर करा, म्हणजे पूजेचा लाभ सर्वांना घेता येईल. व असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि हो, सबस्क्राईब बटनाच्या बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत.